आदिवासी विभाग अंतर्गत रोजंदारी वर्ग 3 व वर्ग 4 कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्यांसाठी दिनांक 10 जूनला बिराड काढण्यात आलं होतं आणि त्या अनुषंगानं आदिवासी विकास मंत्री आणि इतर अधिकारी यांच्यासोबत बैठक झाली आणि त्या बैठकीत सकारात्मक चर्चा झाल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात हा मोर्चा स्थगित करण्यात आला होता. मोर्चा स्थगितीनंतर जो विषय बैठकीत झाला होता, वर्ग 4ची मुक्त झालेली जी पदं आहेत ती जीवित करण्यासाठी एक अहवाल सादर करायचा होता, तो अद्याप सादर केलेला नाही. त्याकरिता 10 दिवसाचा कालावधी दिलेला होता, परंतु तो कालपर्यंत अहवाल सादर करण्यात आलेला नाही. शिवाय मानधनवाढीचा अहवालसुद्धा सादर करण्यात आलेला नाही. कोणत्याही मागण्या पूर्ण होत नसल्याने आम्ही परत एकदा हा मोर्चा सुरू करत हा मोर्चा मुंबईपर्यंत घेऊन जात आहोत, अशी माहिती आंदोलकांनी दिली. या मोर्चात शेकडोंच्या संख्येने महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेले कर्मचारी सहभागी झाले होते. या मोर्चाला इगतपुरी येथील घाटनदेवी मंदिरापासून बिराड मोर्चाला सुरुवात करण्यात आली आहे.
आदिवासी विकास विभागाअंतर्गत वर्ग 3 वर्ग 4 रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या गेल्या वर्षभरापासून अनेक ज्या मागण्या होत्या त्या मागण्या प्रलंबित होत्या. दिनांक 10 जूनला या प्रलंबित मागण्यांच्या अनुषंगाने आम्ही बिराड मोर्चा काढलेला होता आणि त्या अनुषंगाने 12 जून रोजी सचिव महोदय असतील, आदिवासी विकास मंत्री महोदय असतील, 4 ATC असतील, त्या ठिकाणी बैठक संपन्न झाली आणि त्या बैठकीमध्ये सकारात्मक जे आम्हाला इतिवृत्त मिळालं ते इतिवृत्तानुसार आम्ही त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपामध्ये हा मोर्चा स्थगित केलेला होता. त्यामध्ये तात्पुरता जो मोर्चा आम्ही स्थगित केला होता त्यामध्ये ज्या बैठकीमध्ये चर्चा झाली होती त्यामध्ये वर्ग 4ची जी मृत झालेली पदं आहेत ती जीवित करण्यासाठी जो अहवाल होता तो अहवाल जो वित्त विभागाकडे सादर करायचा होता तो सुद्धा अद्यापपर्यंत सादर केलेला नाही. त्याकरता आम्ही 10 दिवसांचा कालावधी दिलेला होता. कालची डेडलाईन होती, परंतु तो काल 26 पर्यंत सुद्धा त्या ठिकाणी आमच्या जे मृत पद होते जीवित होण्याबाबतचा अहवाल प्राप्त झालेला नाही. वर्ग 3चे जे मानधन वाढ होती मानधन वाढीचा सुद्धा अहवाल त्या ठिकाणी सादर करून तात्काळ त्या ठिकाणी मानधन वाढ करण्याबाबतचं सांगण्यात आलं होतं, परंतु कुठल्याही प्रकारची आम्हाला त्या ठिकाणी मानधन वाढ झालेली नाही. त्याचप्रमाणे आमचं जे सरसकट समायोजनाबाबतची मागणी होती त्या मागणी अनुषंगाने जी आमची सकारात्मक चर्चा झाली होती त्याबाबतचा जो अहवाल होता तो अहवाल सुद्धा वित्त विभागाला सादर होणार होता, तो सुद्धा काल 26 तारीख डेडलाईन दिलेली होती, तरी सुद्धा तो प्रस्ताव सादर न झाल्याने आम्ही आज 27 जून पासून हा बिराड मोर्चा जिथं इगतपुरी येथून स्थगित केला होता तिथून आम्ही सुरू केलेला आहे. पंकज जगताप, कार्याध्यक्ष.
हे आंदोलन स्थगित केलेलं होतं मागं, त्या दिवसापासून आम्ही त्यांना त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या मागणीनुसार आम्ही त्यांना 10 दिवस त्या ठिकाणी डेडलाईन दिलेली होती, परंतु 10 तारखेपर्यंत त्यांनी कोणते 10 दिवस झाले परंतु कोणतीही कारवाई त्या ठिकाणी केलेली नाही. म्हणून आज 27 त्या ठिकाणी आज आम्ही परत त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधून त्या ठिकाणी आमचे जेवढे 29 प्रकल्प आहेत याच्यामध्ये 542 आश्रमशाळा आहेत, तिथून सर्व आमचे वर्ग 3 वर्ग 4 कर्मचारी त्या ठिकाणी आलेले आहेत. गेल्या आमची 15 जूनपासून जी शाळा सुरू झालेली आहे तरीही त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी कामावरती हजर केलेले नाही आणि आमचा त्या ठिकाणी गेल्या 10-15 दिवसापासून आमचा जो काही रोजगार आहे या ठिकाणी बुडालेला आहे. आमचे प्रपंच आहे, कुटुंब आहे, या ठिकाणी आमच्याबरोबर काही बंधू भगिनी आहे, तर त्यांचे लहान लहान मुलं सुद्धा या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. कारण की आमच्या हा जीवनामरणाचा प्रश्न आहे की आम्हाला जर त्या ठिकाणी काम भेटेल तरच आम्ही त्या ठिकाणी पुढं जीवन जगू शकतो आहे. आणि हे जे असताना आम्हाला दरवर्षी त्या ठिकाणी काही ना काही या माध्यमातून आम्हाला या रस्त्यावरती उतरण्यास त्या ठिकाणी भाग पाडत आहे. म्हणून आम्हाला शासनाला विनंती आहे की आमचा जो एक निर्णय आहे की कोर्टाने जे सांगितलेले निर्देश आहे की यांना 10 वर्षाखाली यांचा धोरणात्मक निर्णय घेऊन सर्व रोजंदारी कर्मचाऱ्यांनी यांना या समायोजन त्या ठिकाणी करून घेण्यात यावे असा त्यांना त्या ठिकाणी प्रस्ताव वित्त विभागाला त्या ठिकाणी सादर केलेला आहे. तर त्यांनी लवकरात लवकर त्या ठिकाणी कार्यवाही पूर्ण करून आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला आमच्या कामावरती त्या ठिकाणी परत कामावरती हजर होता येईल असं त्या ठिकाणी आपण शासनाला त्या ठिकाणी विनंती करतोय की त्यांनी लवकरात लवकर आमचे निर्णय घेऊन आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात आणि आम्हाला आमचं त्या ठिकाणी कामकाज पूर्ण करू द्यावे. पंकजी बागुल, उपाध्यक्ष, रोजंदारी संघटना संघ.
Loknayak news.